मला असं वाटतं की ही प्रारूप या रचना जी आहे ती 2017ची कॉपी पेस्ट आहे. तशीच्या तशी अधिकाऱ्यांनी, नेत्यांनी कुठलीही मेहनत न करता तशीच्या तशी सादर केलेली आहे. कारण वॉर्ड नंबर पण तेच आहेत, रचना पण तेच आहेत, रस्ते पण तेच आहेत. खरं तर अपेक्षित होतं की घोडबंदरला नगरसेवक वाढतील, कारण ज्या पद्धतीने घोडबंदर मागच्या काही वर्षात वाढलेला आहे, नवीन कॉम्प्लेक्स आल्या, नवीन सोसायटी आल्या, पण त्यात कुठल्याही प्रकारचा बदल केला गेलेला नाही आहे. सो त्याचा अर्थ काय हे आम्हाला कळलेलं नाही आहे. आणि मग आता वॉर्ड रचना त्याच आहेत, संख्या तेवढीच आहे नगरसेवकांची, रस्ते तेच आहेत, सोसायट्या पण तेच आहेत, मतपेट्या पण त्याच ठेवू नका, एवढा उपकार करा आमच्यावर, नाहीतर त्याच मतपेट्यांमध्ये जेवढी आहेत तेवढी मतं टाकून परत घेऊन यायची. कारण आम्हाला यांनी केलेल्या कामांची भीती नाही आहे, कारण यांनी कामच केलेले नाहीत, यांनी सरळ पैसे खाल्लेले आहेत. आम्हाला फक्त भीती जर कसली असली तर मतपेट्यांची आहे. आणि मतपेट्यांमध्ये जर काही झोल झाला नाही तर या वेळेला यांचं पानिपत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मनसे काय मुद्दे समोर घेऊन जाऊ?
ठाण्याचा सगळ्यात मोठा मुद्दा जो आहे तो ट्रॅफिकचा आहे. कारण आज ठाण्यातनं मी घोडबंदर ठाण्या इथनं निघालो आणि जर मला फाउंटनला जायचं असेल तर 2.5-3 तास लागत आहेत. मेट्रोचं काम मागील अनेक वर्षापासून तसे तर तसं पडलं आहे. निवडणुका आली का आश्वासनं देतात, पण कुठेही मेट्रोचं काम पूर्ण होतानाची चिन्ह दिसत नाही, कारण बरेचसे मधले मधले मोठे पॅच आजही बाकी आहेत. तुम्ही इथनं काल अंबरनाथला जायला मला 3.5 तास लागले, शीळफाटा पूर्ण जाम आहे. हे सगळं पाहिल्याच्या नंतर मला असं वाटतंय की ट्रॅफिकचा मुद्दा हा ठाण्यातला अतिशय महत्त्वाचा मुद्दा राहील या निवडणुकीमध्ये, या प्रचारांमध्ये. त्याचप्रमाणे धरण, पाण्याचं धरण घेणार होतं, ते आज तगायत आलं नाही, त्याच्यातही भ्रष्टाचार झालेला आहे. कारण जिथे धरणाचा आपला आराखडा बनवण्यात आला त्याच्या आजूबाजूच्या सगळ्याच जागा अनेक नगरसेवकांनी त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर विकत घेतल्यात आणि तिथला रेट वाढवून ठेवलेला आहे. तो एक मुद्दा होणार आहे. ठाण्यातल्या भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे, कारण नगरसेवक नसल्यामुळे ज्या पद्धतीने निधी वाटण्यात आला आणि त्या निधींचा जर उपयोग काय करण्यात आला जर तुम्ही बघाल तर त्याचा उपयोग हा जुनं काम तोडणं, नवीन काम करणं याच्यातच करण्यात आलेला आहे. सो ही सगळी अनेक मुद्दे आहेत ते आम्ही समोर घेऊन जाऊ. लोकांमध्ये शिवसेनेच्या, बीजेपीच्या नगरसेवकांच्या बाबतीमध्ये प्रचंड राग आहे. लोकांना राग काढायला 5 वर्षातून एकदा संधी मिळते, परंतु यावेळेला 8 वर्षे ती संधी मिळालेली नाही आहे आणि त्यामुळे लोक यावेळेला त्या त्या नगरसेवकांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित निवडणूक लढले तर ठाण्यात काय फरक पडेल?
मी तुम्हाला सांगतो, लोकांमध्ये ठाकरे निवडणूक एकत्र लढण्याच्या बाबतीमध्ये प्रचंड उत्साह आहे. आणि ज्या पद्धतीने एका बाजूला उद्धव साहेब असतील, एका साहेब आमच्या राजसाहेबांचा प्रचाराची धुरा असेल, हे पाहिल्याच्या नंतर खात्रीने सांगतो की शिंदे गटाचा इथे पानिपत झाल्याशिवाय राहणार.
कारण?
त्याचं कारण असं आहे की शिंदे गटाला त्याचा मतदारच माहीत नाही, कारण त्यांनी वेगळं झाल्याच्या नंतर आज तगायत एकही निवडणूक एकटी लढलेली नाही आहे आणि जर त्यांनी एकटी निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला तर ऑलरेडी उबाठाचा मतदार त्यांच्यासोबत आहे. हा त्यांच्याबरोबर असलेला मतदार हा भारतीय जनता पक्षाचा नाही ना, हे बघणं खूप गरजेचं आहे. कारण भारतीय जनता पक्षाचा तो मतदार असेल तर शिंदेंना खूप त्रास होईल आणि शिंदेंना आता जे काही दिसतंय खूप मोठ्या प्रमाणात दाखवलं जात आहे, कारण त्यांनी त्यांचे नगरसेवक नेले, प्रमुख पदाधिकारी नेले, मतदार घेऊन जाऊ शकले नाहीत. तर तो मतदार नक्की कोणाचा आहे तो आपल्याला पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.